पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी वसंतराव देशमुख यांची नुकतीच निवड करण्यात आली होती. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात एक शांत आणि संयमी नेतृत्व अशी ओळख राहिलेले वसंतनाना देशमुख यांच्यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सोलापूर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवल्यामुळे पंढरपूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या समर्थकांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर कासेगाव जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व करताना वसंत देशमुख यांनी जोडलेला लोकसंग्रह आणि कासेगाव परिसरातील ग्रामस्थांच्या विविध प्रश्नासाठी केलेला संघर्ष यामुळे कासेगावात देखील वसंतनाना देशमुख यांची जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर उत्साह संचारला होता आणि यातूनच आपल्या भूमिपुत्राचा अभिनंदनपर सत्कार करण्याच्या हेतूनं कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते भव्य सत्कार सोहळ्याचे व ग्रामस्थांना विविध वस्तूंचे वाटप करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष Nagesh Phate, Bhairavnath sugar vice chairman Anil Sawant, पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुवर्णा शिवपूजे, अमर पाटील यांच्यासह ग्रामपंचायतीचे विविध पदाधिकारी, मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते ग्रामस्थांना रोपे वाटप, विद्यार्थिनींना सायकल वाटप, ग्रामस्थांना डस्टबिन वाटप, जिल्हा परिषद शाळांना सोलर बसवणं, गावात विविध ठिकाणी सोलर पथदिवे बसवणं आदी उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या समारोप प्रसंगी सर्व उपस्थितांचे संग्राम देशमुख यांनी आभार मानले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलताना पहा काय म्हणाले खासदार धैर्यशील मोहिते पाटील.
आदरणीय वसंतनानांच्या सत्कार समारंभानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सत्कारमूर्ती आदरणीय नाना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्योग व व्यापार सेलचे राज्याचे अध्यक्ष नागेश फाटे, माझे सहकारी अनिल सावंत, अमर पाटील, माझ्याबरोबर आलेले दीपकदादा वारदेकर, महिला जिल्हा अध्यक्ष शिवपूजेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळीच नेते मंडळी, कारण का सगळ्यांची नावं घ्यायची म्हणजे तर 10 मिनिटं जातील, त्यामुळे थोडा वेळ वाचवतो मी. आणि या ठिकाणी जमलेली सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, सगळ्यांची भाषणं होईस्तोपर्यंत जरा विचार करत होतो, इतिहासात डोकावून पाहत होतो आणि हे पाहत असताना एक गोष्ट आठवली म्हणून ती सांगतो. आधी गोष्ट सांगतो आणि मग पुढं सगळ्या बाबींकडे वळतो. काय होतं, माझ्यासारखाच एक तरुण सरपंच एका गावामध्ये होता आणि त्या गावामध्ये नुकतंच एक नानांनी जसं कासेगाव धरून चालू फार्मसी कॉलेज उघडलं होतं आणि त्या कॉलेजचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होता, म्हणून त्या कॉलेजचे प्राचार्य त्या सरपंचाला निमंत्रण द्यायला आले की संध्याकाळी विविध गुणदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन आम्हाला तुमच्या हस्ते घ्यायचं आणि तुम्ही कार्यक्रमाला या. सरपंच असंच पारावरती बसलं होतं, आजूबाजूला 5-6 ग्रामपंचायत सदस्य होते, काय कार्यकर्ते मंडळी होते. सरपंचाचा पेहराव होता नेहरू शर्ट धोतर, त्यानं कधी पॅन्ट घातली नव्हती. ते म्हणले, मला कुठं बोलवताय तुम्ही, बीडीओला बोलवा, तहसीलदारला बोलवा, पोलीस इन्स्पेक्टरला बोलवा, मी काय सांगणार. त्यात एक बेरकं कार्यकर्ता होतं, ते प्राचार्याला म्हणलं, येतंय सरपंच, तुम्ही जावा. ते गेल्यानंतर प्राचार्य सगळे सरपंचाला म्हणले, ते जे बेरकं कार्यकर्ता होता ते म्हणला, सरपंच असं जाणार काय नेहरू शर्ट धोतर घालून? ते प्राचार्य बघितलं का, कोट टाय बूट पॅन्ट घालून आलं होतं, कॉलेजची पोरं टी शर्ट जीनवर आहेत आणि तुम्ही धोतर घालून कॉलेजच्या कार्यक्रमात जाणार. सरपंच म्हणला, माझ्याकडे एक सुद्धा शर्ट पॅन्ट नाही. त्याला तसंच गाडीत टाकतात सगळे सरपंचाला, पंढरपूरला जाते, पंढरपूरला एक पटकन शर्ट घेतात, पॅन्ट घेतात, माघारी येते. गावाकडे आलं की घरात जाते सरपंच, शर्ट घालून बघते, पॅन्ट घालून बघते, पॅन्ट झालेली असते थोडी लांब.
म्हणजे बायकोला सांगतात ही पॅन्ट घ्या, अमुक अंतरावरती कापा, टीप मारा, कपाटात ठेवून टाका. साधारण जेवणाची वेळ झालेली असते, सगळे जेवणं बिवणं करून हे गोष्ट बायकोला सांगतात. बायको म्हणते आत्ताच जेवण झाले, मला दोन्ही भांडी करायची, तुम्ही तुमच्या मुलीला सांगा. सरपंच मुलीकडे जाते, मुलीला सांगते ही पॅन्ट घ्या, कापा, टीप मारा, कपाटात ठेवा. मुलगी म्हणते तुम्हीच संध्याकाळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे येणार आहे, मी नाटकात भाग घेतलाय, मला त्याच्या सरावाला जायचं, आजीला काम सांगा. ते आजीकडे जाते, आजीला सांगते ही पॅन्ट घ्या, कापा, टीप मारा करते. आजी म्हणते मी थकले, तुझ्या वडिलाला काम सांग. ते वडिलाकडे जाते, वडिलाला सांगते सरपंच. वडील सुद्धा म्हणते आत्ताच लाईट आली, मला दारे धरायला जायचे, तुझं तूच घे आणि काप आणि टीप मारून कपाटात ठेवून टाक. ती सरपंच ती पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवते आणि गावगाड्याच्या कामानिमित्त गावात फेरफटका मारायला निघून जाते. धुनी भांडी झाली की बायकोला आठवण होती आपल्या नवऱ्यानं काहीतरी काम सांगितलं. बायको ती पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. जरा वेळ झाला की लेकीला आठवण होती, वडील एवढं लाड करते आपलं, आपण पण काहीतरी ऐकलं पाहिजे वडिलांचं. ती सुद्धा पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. जरा वेळ झाला की आजीबाईला आठवण होती, सून आल्यापासून लेकाने पहिल्यांदाच काम सांगितले. आजीबाई पण ती पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. वडील बी रानातनं फेरफटका मारून माघारी आलेला असते. ते म्हणते लेकाने बऱ्याच वर्षांनी काहीतरी सांगितले. ती सुद्धा पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. हे विचार सगळे गावची कामं उरकून संध्याकाळी 5 वाजता घराकडे येते, हातपाय तोंड धुते, कपाटाकडे जाते, शर्ट घालते, पॅन्ट काढते, पॅन्ट घालते, त्या पॅन्टची झालेली असते हाफचड्डी. ही गोष्ट एवढ्यासाठी सांगितली, 2009 पासून 2024 पर्यंत असे अनेक जण कात्री घेऊन बसले होते, त्यामुळे आपल्या जिल्ह्याची वाट लागली. जनतेने याचं कापायचं, अख्ख्या राष्ट्रवादी पक्षाची वाट लावली. आणि ज्यांच्या त्रासामुळे आम्ही सगळे बाजूला गेलो साहेबांपासून, पवार साहेबांपासून, पुन्हा 2024ला तो योग जयंत पाटील साहेबांमुळे पुनश्च निर्माण झाला. काय फाटे साहेब त्याला साक्षीदार आहे. आणि त्यामुळं आज पुन्हा सोलापूर जिल्ह्याची इच्छा होती, या जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा होती, म्हणून महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त खासदार आणि सगळ्यात जास्त आमदार कुठल्या जिल्ह्यात निवडून आले असतील तर ते एकमेव सोलापूर जिल्ह्यात आले. हे नानांनी बघितले आहे आणि सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रत्येक गोष्टीचा अनुभव आहे, सहकाराचा अनुभव आहे नानांना, आणि सगळ्या पक्षांशी व्यवस्थित संबंध, नानांचं बोलणं सगळ्यांबरोबर व्यवस्थित आहे. आणि मुख्य म्हणजे आपली जी विधानसभा इलेक्शन झाली, पवार साहेबांनी सांगितलं नाना तुम्हाला थांबायला लागते, आपल्याला अनिल दादांना तिकीट द्यायला लागते. काही वेळ वाकडं न करता लगेच थांबले. जेव्हा पुण्यात बसलो होतो, पक्षाचं अधिवेशन होतं, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही सगळे पवार साहेबांच्या घरी पुण्यात बसलो होतो. मी होतो, जयंत पाटील साहेब होते आणि साहेब होते. मग साहेबांनी विचारलं कोण जिल्हाध्यक्ष करायचं, मी 2-3 नावं दिली साहेबांना. पहिले नाव नानांचं दिलं, अजून 1-2 नावं दिली. लगेच पवार साहेबांनी सांगितलं नाही, ते वसंत नानाचं करायचं आहे आपल्याला, चांगला माणूस आहे. साहेबांनी बारकाईने हेरलं होतं सगळ्या गोष्टी, जुन्या सगळ्या गोष्टींचं माहिती संकलित केली होती. आणि पक्ष खऱ्या अर्थाने वाढवायचा असेल तर नानांच्या नेतृत्वाखाली पुनर्बांधणी आपल्या पक्षाची या जिल्ह्यात पूर्वीचे दिवस पक्षाला आणायचे असतील तर ती फक्त नाना करू शकतील, म्हणून ती जबाबदारी नानांवरती या ठिकाणी दिली. आणि मला खात्री आहे की आता येत्या 2 तारखेला नानांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिला की 2 तारीख रिकामी ठेवा सगळ्या खासदार आमदारांनी पक्षाच्या, आजी माजी सगळेच. त्या दिवशी सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची एक बैठक पंढरपूरला घेऊन सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आहे आणि मग आपल्या सगळ्यांच्या निवडी करून त्या जाहीर करून कामाला लागायचं आहे. कारण का आता जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकेचे इलेक्शन येईल, त्याच्या तयारीला सगळे कार्यकर्ते घेऊन सगळे तालुका अध्यक्ष असतील, सगळे फ्रंट असतील, जिल्हा बॉडी असतील, हे सगळं पूर्ण करून ऑगस्ट महिन्यात जिकडं तिकडं सगळे आपल्या जबाबदारी घेऊन कामाला लागलं पाहिजे. या दृष्टिकोनातून नानांनी आम्हाला सक्त ताकीद देऊन राखीव ठेवायला सांगितला दिवस आम्ही ठेवलेला आहे. त्या दिवशी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही सहकार्य लागेल ते करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. कासेगावच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या जिल्ह्याला द्राक्ष बागायत काय आणि बेदाणा निर्मिती कशी करावी याचा आदर्श कासेगावकरांनी घालून दिला. मला या ठिकाणी जमलेल्या सर्व बागायतदार मंडळींना विनंती करायची आहे, सांगलीला जावा, केंद्र शासनाच्या MSME डिपार्टमेंटने त्या ठिकाणी एक क्लस्टर उभे केले बेदाणा पॅकिंगचे, 17 कोटी रुपये दिलेले आहेत, सबसिडी दिलेली आहे. तर तसं आपल्याला कासेगावला काय उभा करता येते या दृष्टिकोनातून तुम्ही एक अभ्यास दौरा करा, सगळ्यांनी जाऊन या. नुसतं बेदाणा उत्पादन करतोय, बरोबर, आता जग बदलत चाललंय आणि त्या जगाबरोबर आपण राहणं गरजेचं आहे. पॅकेजिंग असेल, त्याचं किपिंग क्वालिटी असेल, मग कोल्ड स्टोरेज असेल, सगळ्याच गोष्टी. आपण कोल्ड स्टोरेजपर्यंत येऊन अडकलोय.
बाकीचे व्यापारी येतात घेऊन जातात. तर आज ऑनलाईन प्लॅटफॉर्म एवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेला आहे. तर इथं बसून तुम्ही जगभर माल विकू शकता, बेदाणा विकू शकता आणि योग्य किंमत मिळेल व्यापारी बाजूला सगळं मिळतं. तर ते क्लस्टर बघून या, बघून आल्यानंतर प्रस्ताव तयार करा आणि दिल्लीतला पाठपुरावा काय करायचा आहे ती माझ्यावर जबाबदारी सोडा. मी तुमचा खासदार जरी नसलो तिथं बसून मी तुम्हाला जे जे काय लागते, ज्या ऑफिसला जायला लागते, मंत्र्याला भेटायला लागते, अधिकाऱ्याला भेटायला लागते, सगळं करू आपण. खरं आता बदललं पाहिजे. आता जुन्या पिढीने केलं, आता नवीन जी मुलं आलेली द्राक्ष बागायतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्या. जिथं जिथं माझी गरज लागेल तिथं मी तुमच्या बरोबरीनं सगळ्या गोष्टी करायला. संस्कारी जिल्हा होता आपला. सहकार महर्षी यशवंतराव मोहिते पाटील साहेब असतील, परिचारक साहेब असतील, अनगरचे पाटील साहेब असतील, तिकडं गणपतराव आबा असतील, नामदेवराव जगताप असतील, तिकडं या सगळ्यांनी बांधला होता आपला जिल्हा, सहकाराच्या माध्यमातून उभा केला होता जिल्हा. आणि त्यांच्या पाश्चात नंतर मग मोठे दादा मालक आणि गणपतराव देशमुखांनी तो टिकवला होता. परंतु काही जणांना जरा शिंग फुटली आणि ते शिंग फुटल्यानंतर मग आपली अवस्था हतसटीच्या दिशेने गेली की आज अशी परिस्थिती झालेली की अजूनपर्यंत आपल्याला पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा मिळाला नाही, एवढी वाईट परिस्थिती कधी आज नव्हती. एकेकाळी आपला दबदबा होता. पुणे जिल्ह्याच्या खालोखाल निधी नाना साक्षीदार आहेत त्याला. नानांनी पप्पांबरोबर काम केले, मरणदादांबरोबर काम केले, आम्ही नानांबरोबर काम केले. झेडपी सदस्य आणि मी नाना एकत्र सभापती होतो पंचायत समितीत. त्यांनी सगळ्या पिढ्या बघितल्या, 3 पिढ्या बघितलेल्या आहेत नानांनी. जो दबदबा होता आपल्या जिल्ह्याचा, अधिकारी टरकून असायचे, सरपंच गेला तरी डेप्युटी सीईओ उठून उभा राहायचा, कारण एक दबदबा कार्यकर्त्याचा मान सन्मान त्यावेळेस दादांनी पालकमंत्र्यांनी असताना ठेवलेला. आज अशी परिस्थिती आहे की सरपंचाला केबिनच्या आत सुद्धा घेत नाही, बरोबर कॉन्ट्रॅक्टर जर तुमचे असेल तर ती डेप्युटी सीईओ तुम्हाला झेडपीत आत घेतोय, ती बीडीओ आत घेतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि हे चित्र बदलायचं म्हणून जनतेने निर्णय घेतला आणि मला खासदार केलं, तिकडं प्रणितीताईंना केलं, ओमराजेंना केलं आणि सगळ्यात जास्त आमदार म्हणजे इकडं सांगोल्याला बाबासाहेब देशमुखांना निवडून दिलं, उत्तमराव जानकरांना निवडून दिलं, अभिजित आबांना दिलं, नारायण पाटलांना दिलं आणि सोपल साहेबांना दिलं आणि इकडं खरेंना निवडून दिलं. थोडं कमी पडलो.
की मंगळवेढा पंढरपूरच्या बाबतीत कमी पडलो आहोत आणि शहरात एक आपल्याला उमेदवारी दिली होती तिथं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली उमेदवारी तिथं कमी पडलो. नानांनाच जिल्हाध्यक्षपदासाठी का निवडलं? कारण का 3 पिढ्यांचा संबंध आहे. आमच्या वर्षभर जसं तुम्ही या सोलापूर जिल्ह्यातले माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने मला निवडून दिले, प्रामुख्याने दोन गोष्टींचा मी पाठपुरावा करतोय. ती म्हणजे आपली किसान रेल्वे जी चालू होती ती पुन्हा चालू करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतोय. अगदी अंतिम टप्प्यात आहे. आता फक्त आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या डाळिंब व्यापाऱ्यांची, द्राक्ष व्यापाऱ्यांची एक बैठक रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर घ्यायची. रेल्वेला फक्त हमी पाहिजे की तुम्ही माल रेल्वेच्या माध्यमातून नेणार, ती हमी एकदा दिल्यानंतर लगेच ते रेल्वे सुरू करतो म्हणतात. सांगोल्यापासून ती रेल्वे सुरू होणार, बिहारमधील दानापूरपर्यंत ती रेल्वे जाणार. त्यांनी नवीन पॅटर्न केला की निम्मी रेल्वे पॅसेंजर रेल्वे राहील आणि निम्मी हे सगळे आपले जे काही फळं तयार निर्माण होत आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या ट्रान्सपोर्टिंगच्या दृष्टिकोनातून ती रेल्वे सुरू करणार आहे. मी आता माझं अधिवेशन 21 जुलैपासून 21 ऑगस्टपर्यंत आहे. ते संपल्या संपल्या व्यापारी आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांची बैठक असं लावण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि ती रेल्वे सुरू झाली की पुन्हा चांगले दिवस डाळिंबाच्या बागायतदारांना येतील, सगळ्या शेतकऱ्यांना येतील, हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि अजून एक प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. नानासुद्धा 2 बैठकींना उपस्थित होते रेल्वेच्या. मोडनिंबला आपण टर्मिनल उभं करतो. आपल्या जिल्ह्याने सगळ्यात जास्त केळी एक्सपोर्ट म्हणजे जवळजवळ 14,000 कंटेनर गेल्या वर्षी केळी एक्सपोर्ट केली आपण. आणि Maharashtra चा जर वाटा बघितला केळी एक्सपोर्टचा, त्याच्या 67% केळी एक्सपोर्ट फक्त सोलापूर जिल्ह्याने केलेली. आणि सगळं रस्त्यानं माल जातो, डाळिंबाचा सुद्धा रस्त्यानं जातो. ह्या सगळ्या जर एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून आपल्याला बदलायचं असेल तर त्याला रेल्वेच्या माध्यमातून स्वस्तात माल जाऊ शकतो. त्या दिवशी आम्ही हिशोब तिथं अधिकाऱ्यांबरोबर बसून एक थोडक्यात आकडेवारी काढली तर जवळजवळ माल नेण्यामध्ये ट्रकनी जर कंटेनरने माल पाठवायचा म्हणलं तर 60-70 हजार रुपये जातील. ते जर रेल्वेने जायचं म्हणलं तर 45-40 हजार रुपयेमध्ये एक कंटेनर जातो. एवढी बचत होणार आहे, त्याचा फायदा कोणाला होणार आहे तर शेतकऱ्याला होणार आहे, त्याला मालाची दर मिळणार आहे आणि त्याचा फायदा होणार आहे. म्हणून माझा प्रयत्न चाललेला आहे की मोडनिंबला कार्गो टर्मिनल व्हावं. मोडनिंबच का निवडले आता हा प्रश्न पडला असेल सगळ्यांना. मोडनिंब हायवेला टच आहे आणि जिल्ह्याचं सेंटर होतंय, म्हणजे आपल्या जिल्ह्यातून नुसतं केळी, डाळिंब, द्राक्ष किंवा अजून काही साखरसुद्धा आहे, या गोष्टीसुद्धा जातील. आणि सगळीकडं सोलापूरला सिमेंटच्या फॅक्टऱ्या सुद्धा मोठ्या प्रमाणावरती तो माल सुद्धा जायचा, कारण का सोलापूर रेल्वे स्टेशन बारकं पडायला लागलं आहे त्यावेळी. त्यामुळं ते अधिकारी म्हणत होते आता इथून पुढं अशीच जर संख्या वाढत गेली तर पंढरपूरला माल धक्का आम्हाला ठेवता येणार नाही, प्रवाशांसाठीच अख्खं रेल्वे स्टेशन करायला लागेल. म्हणून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण बोर्डिंगला कार्गो टर्मिनल उभा करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतो. मी आतापर्यंत 4 वेळा रेल्वे मंत्र्यांना भेटलो या विषयावरती, त्यांनीही सकारात्मकता दाखवली. रेल्वेचे जे सेंट्रल रेल्वेचे GM मुंबईत बसते त्यांनीही होकार दिलेला आहे या गोष्टीला. तर काही तांत्रिक बाबी राहिलेल्या आहेत, त्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर त्याचं काम सुरू होईल आणि 1-1.5 वर्षाच्या आत हे कार्गो टर्मिनल उभारून जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असेल आणि त्याचा नक्कीच फायदा आपल्या जिल्ह्याला झाल्याशिवाय राहणार नाही. एक चांगला उपक्रम केलेला आहे की घरटी एक रोप आंब्याचं द्यायचं, चांगला उपक्रम करताय आणि सायकली सुद्धा तुम्ही या ठिकाणी मुलींना द्यायला लागलेला आहे, हा सुद्धा एक चांगला उपक्रम आहे. अजून एक उपक्रम सांगतो तुम्हाला की केंद्र शासनाची स्कीम आहे की प्रत्येक घरावरती सोलर झालं पाहिजे आणि त्याची बचत फायदा हा सगळ्या घरांना होणार आहे. आणि मध्यंतरी आम्ही आढावा बैठक घेतली तर आपलं अजून 10% सुद्धा काम त्या क्षेत्रामध्ये झालेलं नाही. आता ग्रामपंचायतच्या बॉडीनं प्रत्येक घरावरती सोलर कसं होईल आणि त्याचा वीज आपल्याला प्रत्येक घरात कशी पोचवता येईल या दृष्टिकोनातून काम करावं. कुठं अडचण येत असेल तर नक्की सांगा, ते पाठपुरावा करून मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून काम करूया. असेच उपक्रम राबवत राहावा एवढी मी तुम्हाला विनंती करतो. अधिक वेळ घेत नाही. आता नानांच्या नेतृत्वाखाली आपल्याला या जिल्ह्यामध्ये पुन्हा काय म्हणतात घेतले की नाव त्यांचं सुरुवातीला काय नानांनी आदेश द्यायचा आणि आम्ही कामं करायची आमदार आणि खासदारांनी. पक्षात आमदार खासदार नाही, अध्यक्ष महत्वाचा. कोणत्याही फ्रंटलच्या अध्यक्षाने आम्हाला सांगितले हे काम करायचे, ती आमची जबाबदारी आहे, ती काम करायची. ते पळाले तर आम्ही निवडून येणार आहे. आम्ही त्यांना आदेश देऊन चालणार नाही, त्यांनी सांगायचं आहे ही कामं झाली पाहिजे, तर ते समाधानी असतील तर आमचं चालणार आहे.
त्यामुळं सगळ्याच फ्रंटच्या अध्यक्षांनी, सगळ्याच सेलच्या अध्यक्षांनी चिंता करू नका. तुम्ही जे जे काही जबाबदारी टाकचाल सगळ्या आमदार खासदारांवर, ते आमची जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून, मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून. पुन्हा एकदा नानांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आपल्याला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भक्कम अशी राष्ट्रवादी पुन्हा एकदा या जिल्ह्यात निर्माण करायची, तीच ताकद निर्माण करायची. या दृष्टिकोनातून फक्त एक जाता जाता कासेगावकरांना एकच विनंती करतो की आता नानांना पूर्ण मोकळं सोडा. पुढच्या विधानसभेपर्यंत आपल्याला एक जबरदस्त ताकद या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची निर्माण करायचे, जिल्हा परिषदेत करायचे, नगरपालिकेत करायचे. त्यामुळं नाना जेवढं जास्तीत जास्त वेळ पक्षाला देतील तेवढा आकडा आपला वाढत जाणार आहे आणि आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपली सगळी शक्ती नानांच्या मागे उभी करूया असं मी विनंती करतो. आणि तुम्ही नानांना सगळ्यांनी मोकळीक द्या, कासेगावमध्ये अडकून ठेवू नका एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. थांबा, कुणी उठू नका, 2 मिनिटं. प्रथम प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 2 ग्रामस्थांना भैया तुमच्या हस्ते झाडे दिले जातील. हा, आणि 2 ग्रामस्थांना कचरा कुंडी दिली जाईल. हो.